चला मित्रांनो, पटपट लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्हमध्ये तुमचे प्रश्न आणि आमची उत्तर असणार. बघा, ही बायको काय करते हे बघा. <laughs>
<laughs> काय?
चला, पटपट लाईव्हला जॉईन व्हा. पटपट पटपट लाईव्हला जॉईन व्हा. तुमचे प्रश्न आणि आमचे उत्तर. चला तर मित्रांनो, पटपट दोन लोक लाईव्हला जॉईन आहेत, तर तुमचे लाईव्हला प्रश्न असतील, तुमचे प्रश्न आणि आमची उत्तरं. चला, तुमचे काय प्रश्न असतील आम्हाला विचारू शकता. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, काय असेल, काय प्रश्न असतील तर आम्हाला लवकर विचारू शकता. तुमचे काय प्रश्न असतील तर आम्हाला विचारू शकता मित्रांनो.
लाईव्हला पटापट जॉईन व्हा. मला बोलायचं नाही.
हा, चला ठीक आहे, बघूया. नाही बोललो तर काय बोलतो. चला मित्रांनो, पटपट एक लाईक करा.
काय बोललास आता?
काय ऐकलं तच.
काय ते परत बोल.
ऐकलं तच.
परत.
पटपट लाईव्हला जॉईन व्हा. पाच लोक लाईव्हला जॉईन आहेत, लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून एक मित्रांनो लाईक करा, लाईक करा पटपट. तर लाईव्हमध्ये तुमचे काय प्रश्न असतील तर विचारा.
हाय.
सम अँड सोमा अँड काय तर काय काय बोलला तो बोल.
सोना आणि
काय?
सोमा आणि गोमाचा जन्म कधी झाला?
सोमा आणि गोमाचं म्हणजे काय समजलं नाही. प्रश्न आम्हाला सरळ विचारा, आम्ही पटकन त्याचं उत्तर देऊ. तर लाईव्हमध्ये आज तुमचे प्रश्न आणि आम्ही त्यांना उत्तर देणार. अविनाश साळवी लाईव्हला जॉईन झालेत. जेवण
सालवी नाही, ते ओसम आहे.
ओसम नाही तर अविनाश साळवीच आहे. काय बोललाय?
जेवण झालं का तुमचं? हो, आमचं जेवण झालं. तुमचं झालं?
आमचं जेवण झालं. लाईव्हमध्ये तुमचे प्रश्न आणि आमची उत्तर असणार आहेत. पटपट प्रश्न करा आम्हाला, आम्ही 2 मिनिटात प्रश्नाचं उत्तर देऊ तुम्हाला. चला, आणि एक लाईक करा मित्रांनो. अविनाश चव्हाण, मेरे हो विसरलो. अविनाश चव्हाण, अविनाश चव्हाण, सॉरी, अविनाश चव्हाण दादा, एक लाईक करा आमच्या लाईव्हला आणि तुमचे प्रश्न आणि आमचे उत्तर असणार. तर पटपट आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही त्याची पटकन 0 मिनिटात उत्तरं देणार आहोत.
सोमा आणि गोमाचा जन्म कधी झाला?
सोना आणि जगमा समजलं नाही.
सोना नाही रे, सोमा.
सोमा.
सोमा आणि गोमाचा जन्म कधी झाला?
केलं बघा सरिताताई, सरिता लाईव्हला जॉईन झाले. धन्यवाद सरिताई. सरिताताई, आमचा आजचा लाईव्हचा हे आहे.
सरिता ताई, जेवण झालं का?
आमचं लाईव्हचा थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, लाईव्हमध्ये तुमचे प्रश्न आणि आमची असणार उत्तरं. चला पटपट एक लाईव्हला आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही 0 मिनिटात त्याचं उत्तर देऊ तुम्हाला. अविनाश चव्हाण.
हे असं काय तर?
काय नाही आता जेवण, नाही आता जेवण. ओके. तर सरिता ताई, तुम्ही कोकणपरी आहे, तर लाईव्हला तुम्हाला समजलं असेल तुमचे प्रश्न आणि आमची उत्तरं. तुम्ही काय प्रश्न उत्तर प्रश्न करणार त्याची आम्ही उत्तरं झटपट देऊ.
कुठले पण कठीण कठीण प्रश्न विचारा, इकडे उत्तर देणार आहे.
इकडे म्हणजे ही पण देणार. चला पटकन प्रश्न करा, आम्ही 0 मिनिटात उत्तर देऊ. चला पटपट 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 बोला. मला प्रश्न जे हे करा मित्रांनो.
हे असं काय येतं आता?
काय माहिती बाबा.
चॅनल मॉनिटाईज होत आलं का ना?
<laughs> चला मित्रांनो, पटपट प्रश्न करा. लोक फक्त बघतायत पण प्रश्न नाही करत आहेत. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, लक्ष्मीकांत बेर्डेचा कोणता पहिला पिक्चर आहे, असं काहीतरी प्रश्न करा, आम्ही पटकन झटपट त्याचं उत्तर देऊ तुम्हाला.
दिनेश आहे.
आहे. चला पटकन आम्हाला प्रश्न करा. लक्ष्मीकांत बेर्डे कोणता पिक्चर?
सोमा कुमा कुठे आहे?
सोमा कोठे आहे?
सोमा कुठे?
सोमा कोठे आहेस? काय समजलं नाही, सोमा कुठे आहे? यूट्यूबचे प्रश्न विचार. ओके, यूट्यूबचे प्रश्न विचारते सही ताईंनी प्रश्न विचार, यूट्यूबचे प्रश्न विचारते. ओके, तुमचे काय प्रश्न असतील त्याचे आम्ही उत्तर देणार. जर उत्तर माहीत असेल तर आम्ही उत्तर नक्की देणार. पटपट पटपट एवढं लोक फक्त Video बघतायत पण आम्हाला प्रश्न विचारत नाहीत. तुम्ही पटकन प्रश्न करा आणि आम्ही त्याचे उत्तर देणार.
असं कसं करायला पाहिजे? लाईक करा, लाईक लाईक लाईक. खाली झालं बरं.
चला, यूट्यूब कोणी चालू केलं? यूट्यूब
गाणं बोला. मायकलचा जन्म कधी झाला?
काय? यूट्यूब कोणी चालू केलं? तर यूट्यूब कोणी चालू केलं? यूट्यूबचे तीन मित्रांनी यूट्यूब चालू केलं आहे. एक यूट्यूबचा ह्याचं यूट्यूबचा एका जो तीन मित्रांनी नाव यूट्यूब चॅनल ओपन केलं, तर याचं एकाचं नाव आहे स्टीन चेन, दुसऱ्याचं नाव आहे चँड हर्ल आणि तिसऱ्याचं नाव आहे जावेद करीम. जावेद करीमनी फक्त एक Video अपलोड केले, त्याची एकच जावेद. बघा तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करा जावेद, जावेदनी एक Video अपलोड करून यूट्यूबमध्ये चॅनल, त्यानंच चॅनल ओपन केलं होतं. बघा, जावेद म्हणून आहे बघा, जावेद, जावेद करीम म्हणून यूट्यूबला सर्च करा. सरिताताईने लाईक कधी लाईव्ह कधी घेता येते?
मायकलचा जन्म कधी झाला?
सरिताताईने लाईव्ह, हिचा प्रश्न, लाईव्ह कधी स्टार्ट होते, म्हणजे लाईव्ह आपण कधी येऊ शकतो ही सांगेल.
मी नाही सांग.
त्याला लाईव्ह कधी घेता येते? लाईव्ह आपण आपले 50 सबस्क्रायबर झाले तर आपण लाईव्ह घेतो, आपल्याला ऑप्शन येतं लाईव्ह स्ट्रीमचं. किती सबस्क्रायबर झाल्यावर लाईव्ह? 50 सबस्क्रायबर झाले तर आपण लाईव्ह, आपल्याला लाईव्हचं बटन भेटतं. ताई, कमेंट करून नक्की सांगा, प्रश्न उत्तर बरोबर आहे का?
मायकलचा जन्म कधी झाला?
कोणीतरी बघ बघ काय म्हणलं.
पुढे बघ पुढे.
लाईव्ह कधी घेता येते? हा, चला, किती सबस्क्रायबर? सरिताताई, प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले का जरा कमेंट करून नक्की सांगा. टोटल कोकणी बरोबर असेल काय माहीत नाही, पण माझ्या म्हणण्याप्रमाणे यूट्यूब सोमा गोमा कापसाने चालू केलं असं मला वाटतं आहे. यूट्यूब उत्तर साफ चुकीचं आहे दादा. दिलीप सुर्वे, यूट्यूब चॅनल कोणी ओपन केलं आहे जरा यूट्यूबला जाऊन सर्च करा, मग समजेल तुम्हाला. सुपर चॅट कधी सुरू होतं? सुपर चॅट कधी सुरू होतं?
चॅनल मॉनिटाईज झाल्यावर.
चॅनल बरोबर आहे दादा. ताई, सुपर चॅट कधी होतं? चॅनल मॉनिटाईज झालं की असंही बोलते. बघा, चॅनल उत्तर, प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे का जरा कमेंट करून नक्की सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांचा
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? दिवस, महिना, वर्ष.
अरे बाबा, हा तर मोठा प्रश्न दिलाय. तर मग हा टोटल कोकणीचा आपण सांगूया. त्याच्या अगोदर यूट्यूब पण चालू केलं. गण बोला, मल्लिकाचा कधी जन्म झाला? मल्लिकाचा जन्म कधी झाला? मल्लिकाचा जन्म ना, जन्म कधी, मल्लिकाचा जन्म कधी कधी झाला ना, कधी झाला मल्लिकाचा जन्म कधी झाला? मल्लिकाचा जन्म कधी झाला? हा, मल्लिकाचा जन्म 29 ऑगस्ट, बरोबर आहे का बघा, 29 ऑगस्ट 1958. बघा मित्रांनो, मल्लिकाचा जन्म 29 ऑगस्ट 1958 साली झाला. अविनाश चव्हाण, उत्तर बरोबर आहे का जरा कमेंट करून नक्की सांगा. हां.
चला.
मल्लिका नाही, ते मायकल आहे.
हां, चला तर असू द्या.
मल्लिका कोण?
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? महिना, दिवस. हां, तर आता टोटल कोकणीचं आपण उत्तर देऊया. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आपला जन्म शिवनेरी किल्ला, जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्रामध्ये झाला. हां, तर त्यांचा जन्म तारीख 19 फेब्रुवारी व वर्ष 1630 आहे. तर कमेंट करून नक्की सांगा, वर्ष 1630.
3000
सरिताताईंचं 3000 म्हणजे हाफ मॉनिटाईज झाल्यावर सुपर चॅट मेंबरशिप चालू होते. ओके ताई, चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
आपलं पण तसं झालंय वाटतं.
Half monetise. चला तर अविनाश, तुम्ही फक्त आम्हाला प्रश्न करा, तुमचे प्रश्नाचे उत्तर आम्ही पटकन देऊ. चला, आणि एक स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. चला, प्रश्न करा पटपट पटपट. तुमचे काय प्रश्न असतील तर आपण सटकन देऊ, सटकन देऊ. काय मोठे मोठे मल्लिका कोण? ऐको ऐको, मल्लिका कोण असं दिनेश सुर्वेनी. मल्लिका, मल्लिका Bollywood ची अभिनेत्री आहे, बरोबर आहे का? तिचा सुप्रसिद्ध चित्रपट मर्डर, बरोबर आहे काय?
कमेंट मल्लिका नव्हते, ते मायकल होतं.
मल्लिका कोण? मला वाटलं.
वरती, वरती.
हाँ, ओके. शीला जी, हमारा लाइव में ज्वाइन होने के लिए धन्यवाद. लाइव में आज का लाइव में थंबनेल आपने पहचाना होगा. लाइव में
तुलसीने हायस्कूल कधी बांधण्यात आलं?
अरे बाबा, ह्याने तर मोठा प्रश्न केला आहे. अविनाश जाधवने मोठा प्रश्न केला आहे. छत्रपती, बघ बघ, त्यानं काय केलं बघ.
छत्रपती
थांबा, एका एकांचे भरपूर प्रश्न आहेत मित्रांनो. तर हां, टोटल कोकणी याने प्रश्न दिला आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवराय का बोलायचे? शिवराय का बोलायचे? तर शिवराय म्हणजे का? कारण का राजा तो आपल्या राजाचा राजा होता, म्हणून त्याला शिवराय असं बोलायचं आपण त्यांना. हां, तर मित्रांनो, पटपटपट अजून काय कमेंट असतील. शिवराय हे दोन शब्दांचा त्यांचा संयोग आहे. शिव म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव आहे ते शिव, आणि शिवराय, शिवराय राजा किंवा राजाधिराज या असा त्याचा उल्लेख केला होता. बरोबर आहे का? जरा कमेंट करून नक्की सांगा. टोटल कोकणी, शिवराय.
शिवराय या दोन शब्दांचा संयोग आहे. शिव म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव आहे आणि राय राजा किंवा राजाधिराज. चुकीचे आहे भाऊ.
दोन शब्द आणि रायगडचे दोन शब्द.
राहुल कुमार जी मेंबर मेंबर लाइव राहुल जी, हमारा लाइव में ज्वाइन होने के लिए धन्यवाद. ओके.
चुकीचं आहे भाऊ.
ओके, टोटल कोकणी, जरा तुम्ही आम्हाला थोडा कमेंट करून नक्की सांगा उत्तर. तुळसणी हायस्कूल साधा कधी बनण्यात आली, मोठा प्रश्न केला आहे. बाबा, तुळसणी तर तेव्हा माझा जन्म पण झाला नव्हता. मी बोललो लाईव्हमध्ये, जर आम्हाला जर उत्तर येत असेल तर आम्ही नक्की सांगू. तर अविनाश चव्हाण याचं उत्तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सांगायला पाहिजे. अविनाश चव्हाण. योगेश, तुला भाऊ आणि बहीण किती? सरिताताईने आम्हाला कमेंट केले.
भावा, शिव म्हणजे शिवनेरी आणि राय म्हणजे रायगड.
ओ.
म्हणून ते.
ठीक आहे, ठीक आहे. चला, कल्पेश साळवेने भावा, शिव म्हणजे शिवनेरी आणि राय म्हणजे रायगड.
सरिता.
ओके कल्पेश साळवी, तुम्ही पण उत्तर बरोबर केलं आहे. पण शिवराय, छत्रपती शिवाजी महाराजांना शिवराय का बोलायचे? गुगलमध्ये पण जाऊन सर्च करा. मी बोललो असेल थोडंफार बरोबर असेल. ओके, टोटल कोकणीने उत्तर दिलं, छत्रपती शिवाजी महाराज यांना का बोलायचे? कारण त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि मृत्यू रायगड किल्ल्यावर झाला. ओके, अजून कोणाचे कमेंट असतील तर कमेंट करा. दिनेश सिरवे, शिवनेरी शिवनेरी काय बघ प्रश्न.
शिवनेरीचे दोन शब्द आणि रायगडचे दोन शब्द. म्हणून ते शिव ते उत्तर दिलंय.
दोन शब्द. ओके, हेलो भाई राहुल कुमार जी, हाय, लाइव में ज्वाइन होने के लिए.
तुला भाऊ किती आणि बहीण?
हां, तर ताईने मला भाऊ तीन, मी लास्ट, माझा मोठा भाऊ एक आहे.
तीन नाही, दोन भाऊ आणि एक तू.
हां, म्हणजे आम्ही टोटल तीन भाऊ, बहीण नाही आम्हाला. एक लाईव्हमध्ये आहे दोन नंबर भाऊ, एक मोठा भाऊ घरीच असणार आणि तिसरा मी. बहीण नाही आम्हाला, एक बायको आहे एकच.
लोकांचं काय चाललं?
त्याला माझे उत्तर नाही दिले. दिले सरिता ताई. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज झालं? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा, लव्ह मॅरेज असेल का अरेंज मॅरेज? त्याला पटपट आणि एक लाईक आणि एक लाईक करा पटपट.
अरेंज.
पहिलं लाईव्हला शेअर करा आणि पटपट. नयन मोहिते, तुळसणी शाळेचा जवळजवळ 113 वर्ष झाली. ओके.
अरेंज मॅरेज.
एक मिनिट हा.
अरेंज मॅरेज वाटतं.
होय? Arrange marriage.
Love marriage. हां, नयन मोहिते, तुळसणी शाळेला जवळजवळ 113 वर्ष झाली. ओके नयन मोहिते, धन्यवाद. एकदम चांगली आमच्या शाळेची माहिती दिली. मी पण त्या शाळेत शिकलो, पण मला ती शाळा कधी बांधली माहीत नाही. तर धन्यवाद नयन मोहिते. सरिता ताईंचा उत्तर आहे अरेंज मॅरेज वाटतंय. बघा ताई, काय वाटतंय? <laughs> पाऊस आहे का? टोटल कोकणीने प्रश्न केलाय, पाऊस आहे का? पाऊस आहे का? हा की नाही?
आहे, थोडा थोडा आहे.
आहे थोडा थोडा. 1987 साली उभारण्यात आली. अविनाश चव्हाण, अविनाश चव्हाणनी 1987 साली उभारण्यात, तुळसणी शाळा 1987 साली उभारण्यात आली. ओके, चांगली माहिती दिल्याबद्दल अविनाश चव्हाण मनापासून आपली धन्यवाद. आणि एक लाईक करा मित्रांनो. चला, अजून काय प्रश्न असतील आपले? मुंबई की गाव? मुंबई की गाव?
गाव.
मुंबई, मुंबई, मुंबईमध्ये आहे सध्या, पाऊस लागतोय. चला, अजून काय असतील प्रश्न विचारा. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म, बाकी मुंबईमध्ये काय असतील प्रश्न, परत आपल्या पुस्तकातले प्रश्न, काय प्रश्न असतील ते एक विचारू शकता मित्रांनो.
मी प्रश्न एक द्या, पहिलीतली कविता मग.
इथं बोलत नाही आणि पहिलेच कविता. चला मित्रांनो, पटपट एक लाईक करा. आधी पहिलं स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. हा, चला पटपट एक लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. काय प्रश्न असतील तर पटकन विचारा. जय मनसे, जय मनसे. ओके, जय मनसेवाले, मनसेवाले खूप आहेत आपल्याकडे. त्याला फक्त लाईव्हला जॉईंट आहेत पण कमेंट नाही, प्रश्न नाही विचारत. काय प्रश्न असतील तर पटपट विचारा लाईव्हला. चला पटपट लाईव्हला जॉईंट आहेत, एक लाईक करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा आणि वरती सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करा. चला प्रश्न विचारा, फक्त लाईव्हला बघू नका, प्रश्न करा ना. तुम्हाला प्रश्न सोपे सोपे प्रश्न विचारा. काय असे प्रश्न विचारणार किती आहेत आपल्याकडे? कुठला तरी फुलफॉर्म विचारा, MSCITचा फुलफॉर्म. गणपतीची सुट्टी फिक्स झाली का? सर्वे सुर्वे गणपती सुट्टी आपण नंतर बघू, म्हणजे अजून आमची अजून सुट्टी नाही भेटली. बाकी लाईव्हमध्ये थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल, लाईव्ह थंबनेलवरनं तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा. जर प्रश्नाचं उत्तर असेल तर आम्ही मला नक्की देऊ. चला पटपट लाईव्हला जॉईंट व्हा आणि पटपट पटपट कमेंट करा, प्रश्न करा.
लाईव्हला फक्त जॉईन आहात, पण प्रश्नाचे प्रश्न नाही करू शकत. प्रश्न तुम्ही तुम्ही एवढे समोर, तुमच्या समोर प्रश्न आहेत, एवढे प्रश्न की मोबाईलचं काय भाऊ विचारा, की गाण्याचा विचारा, या मूवीजबद्दल विचारा, मूवीज पहिला मूवीज कोणाचा लक्षाचा, असे किती आहेत प्रश्न विचारणार की ऐक फक्त बोलत नाही तुम्ही, या मला बोरिंग झालंय. प्रश्न विचारायला पाहिजे ना पटपट पटपट. चला पटपट पटपट.
कोणाला बोलतोस ते मला माहिती.
नाही बोलत नाही,
मला
चला पटपट पटपट लाईव्हला एक लाईक करा, पटपट पटपट.
लाईव्हला जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला.
चला पटकन मी तुम्हाला प्रश्न विचारतो मित्रांनो लाईव्ह मध्ये. लक्ष्मीकांतचा बेर्डे, लक्ष्मीकांत आपला बेर्डे मराठी चित्रपट ह्या आहे कलाकार. मुंबई आणि ठाणे जिल्हा सदस्य केली असती तर बरे होईल असे मला वाटतं. नाही.
वाटत नाही की हे सर्व प्रकार आहेत का ते माहीत नाही का वाटतं हे मान्य आहे का हे?
मुंबई आणि ठाणे जिल्हा परिषद सदस्य असता तर बरे होईल असे मला वाटते. नाही की हे सर्व प्रकार आहेत का ते माहीत नाही का वाटते असं मान्य आहे का हे नाही.
काय समजलं नाही.
मुंबई आणि ठाणे जिल्हा परिषद सदस्य चर्चा केली असता तर बरे होईल असे मला वाटतं नाही, वाटत नाही की हे सर्व प्रकार आहेत का ते माहीत नाही का वाटत आहे. हे मान्य आहे का हेही? आम्हाला प्रश्न काय समजलं नाही दादा. चला पटपट पटपट प्रश्नाचं उत्तर द्या. मी तुम्हाला प्रश्न विचारतो मित्रांनो, कमेंट मला माझं उत्तर. लक्ष्मीकांत बेर्डे आपला मराठी चित्रपट कलाकार आहे. त्याचा पहिला चित्रपट कोणता आहे जरा कमेंट करून नक्की सांगा. लक्ष्मीकांत बेर्डे मराठी चित्रपटचा कलाकार आहेत. सध्या आपल्या आहेत नाही आहेत, पण त्यांचा पहिला चित्रपट कोणता आहे जरा कमेंट करून नक्की सांगा. लक्ष्मीकांत बेर्डे त्यांचा पहिला चित्रपट कोणता? व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर मला सांगा. गोड आहे हे लक्षात घेऊन या पानावरून पुन्हा पान आहे हे लक्षात घेऊन या पानावरून पुन्हा जशी नमस्कार नमस्कार, पण हे 1000 कोटी रुपये खर्च करून पाण्यावर नमस्कार नमस्कार आहे हे बाबा. टोटल कोकणी तुमचा बोलण्याचा उद्देश आम्हाला काय समजत नाही आहे. तर आपल्या लाईव्हच्या थंबनेलवरनं अनुषंगाने प्रश्न विचारा, तर आम्हाला याच्याबद्दल काही नॉलेज नाही आहे. चला पटपट. तर मी तुम्हाला प्रश्न विचारला होता लक्ष्मीकांत बेर्डे, मतलब हा?
लक्ष्मीकांत नाही, लक्ष्मीकांत, लक्ष्मीकांत.
लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मराठी चित्रपट कोणता आहे?
शिवाजी महाराजच्या किती पत्नी होत्या? शिवाजी महाराजच्या
प्रश्न वाचला वाचतो.
शिवाजी महाराजांच्या किती पत्नी होत्या?
शिवाजी महाराजांच्या याच्या पत्नी किती होत्या? शिवाजी महाराजांच्या पत्नी
12-13 होत्या.
शिवाजी महाराजांच्या पत्नी किती होत्या सांगू का? शिवाजी महाराजांच्या प्रमुख पत्नीची यादी सांगू तुम्हाला, माहितीच सांगतो जरा. शिवाजी महाराजांची पहिली आणि अत्यंत प्रिय पत्नी सांगू, सईबाई निंबाळकर. सर्वे सुर्वे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलंय. आपले छत्रपती शिवाजी महाराज.
दुसरी सोयराबाई मोहिते.
हां, दुसरी सोयराबाई मोहिते, तिसरं आहे पुतळाबाई, चौथा आहे सकरबाई काहीतरी आहे असं गायकवाड असं पण काय मला आता आठवत नाही, थोडंफार आहे गायकवाड असं आहे. पाचवा आहे काशीबाई आणि टोटल 8 होत्या, 8 8. कोकणपरी कमेंट करून नक्की सांगा.
नाव पण सांगतोय.
लक्ष्मी नावपासून नाव सांगतोय मी, नावासकट. लक्ष्मीबाई, गुणवंतीबाई, सगुबाई, टोटल 8 होत्या, 8.
सगुणाबाई, गुणवंतीबाई.
पटकन एक लाईक करा. तुमचे प्रश्न आमची उत्तरं. सर्वे सूर्यने लाईक केलंय म्हणजे त्यांना पटलंय. चला पटपट प्रश्न करा. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा पहिला मराठी चित्रपट कोणता आहे मित्रांनो? चला कोकणपरी यांचा मी प्रश्नाचं उत्तर दिलंय तुम्हाला 8. सर्वे सुर्वे यांच्या मी प्रश्नाचं उत्तर दिलंय, लाईव्हमध्येच उत्तर दिलंय. तर लाईव्हमध्ये पटपट एक लाईक करा. प्रश्नाचं उत्तर मी एकदम 100% बरोबर दिलं आहे. सर्वे सुर्वे यांनी लाईक केलं आहे 8. चला पटपट लाईव्हला जॉईंट व्हा आणि लाईक करा मित्रांनो. आणि लाईव्हला पहिलं स्टेटसला शेअर करा. सर्वे सुर्वे कोकणपरी कोण लाईव्हला जॉईंट असतील तर लाईव्हला जरा शेअर करा. आणि तुमचे काय प्रश्न असतील तर अजून लाईव्हमध्ये आम्हाला विचारा. शिवाजी महाराजच नाही, प्रश्न विचारताना शिवछत्रपती असं विचारा, शिवाजी महाराज असं बोलू नका. कारण का आता शिवाजी महाराजांची काय काय ठिकाणी असं बस स्टॉप होते, तर ते श्री छत्रपती शिवाजी महाराज असं बस स्टॉप नाव ठेवण्यात आलं आहे. फक्त शिवाजी महाराज नाही, श्री छत्रपती शिवाजी महाराज.
चला पटपट, 5 लोक लाईव्हला जॉईंट आहेत. फक्त लाईव्हला जॉईंट आहेत. तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही प्रश्नामध्ये काय देणार?
उत्तर.
उत्तर. हा, तुम्ही फक्त प्रश्न करा, आम्ही देणार त्याचं उत्तर.
लवकर लवकर जॉईन व्हा.
लाईव्हला जॉईंट आहेत पण मित्रांनो प्रश्न.
मला झोपायला डोळ्यांना पाणी पण येत.
चला पटपट पटपट लाईव्हला जॉईंट व्हा आणि प्रश्न करा. तुम्ही लोक प्रश्न करायला पाहिजेत ना मित्रांनो. बंद कर. ठीक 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 ठीक.